नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक महत्त्वाच्या शासन निर्णयाची माहिती घेणार आहोत. हा शासन निर्णय आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आणि कृषीपंप ग्राहकांसाठी वीज दर सवलतीबाबतचा. तर महाराष्ट्र शासनाने सन 2025-26 या वर्षासाठी 15,000 रुपयांची तरतूद केली आहे. याचाच एक भाग म्हणून या शासन निर्णयाद्वारे 2172 कोटी रुपये Mahavitaran कंपनीला समायोजनाने वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण रक्कम फक्त आणि फक्त कृषीपंप ग्राहकांना मोफत वीज योजना व वीज दर सवलतीसाठी वापरली जाणार आहे. Mahavitaran कंपनीची जबाबदारी असेल की हा निधी दुसऱ्या कुठल्याही उद्देशासाठी वापरला जाणार नाही. हा खर्च शासनाच्या मागणी क्रमांक K6 वीज विभाग या लेखा शीर्षकाखाली करण्यात येणार आहे. शासनाकडे Mahavitaran कडून विद्युत शुल्क म्हणून येणे असलेल्या रकमेतूनच या ठिकाणी हा समायोजन होईल. तर उदाहरणार्थ 3890 कोटी रुपये शासनाकडे येणे होते आणि त्यापैकी 2172 कोटी रुपये या योजनेसाठी समायोजित होतील. त्यामुळे उर्वरित 1718 कोटी रुपये बाकी राहतील. तर यामध्ये या निर्णयानुसार कोणतेही थकीत देयक किंवा उपयोगिता प्रमाणपत्र प्रलंबित राहणार नाही. तर ही रक्कम थेट Mahavitaran ला रोख स्वरूपात देण्यात येणार आहे. तर शासनाकडे येणे असलेल्या रकमेतूनच समायोजन केले जाईल. तसेच या योजनेला VPDA व्यवस्थेतून सूट देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या निर्णयामुळे आपल्या कृषीपंपासाठी मिळणाऱ्या मोफत वीज योजनेत मोठा दिलासा मिळणार आहे. शासन हा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ही माहिती उपयुक्त वाटली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.